नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तोंडाला चव आणणारं चिंच गुळाचं वरण किंवा चिंच गुळाची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. ही चिंच गुळाची आमटी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत खाऊ शकतात. चला तर मग याची रेसिपी बघून घेऊयात. त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे. ही तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुतली गेली की यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकायचं. डाळीच्या साधारण एक पेरं इतकं वरतीपर्यंत आपल्याला पाणी असलं पाहिजे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते आणि पाणी कमी पडत नाही. यामध्ये पाव चमचा हळद हळद घातली की या डाळीला छान रंग येतो शिजल्यावर. एक छोटा चमचा इतकं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ही डाळ मऊसूत अशी शिजते. याला एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. याच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण चिंच भिजत घालूयात. तर मी इथे एक छोटा लिंबा एवढी चिंच घेतली आहे एका बाउलमध्ये. यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मस्त इथे चिंच भिजलेली आहे. ही हाताने आपण चांगली मॅश करून घेऊयात आणि यातला सर्व गर काढून टाकायचा आहे आणि गाळून घ्यायची आहे. बऱ्याचदा चिंचेमध्ये बारीक अशी घाण असते, रेती असते, त्यामुळे मी शक्यतो अशी ती गाळूनच घेत असते. तर इथे आपला चिंचेचा कोळसुद्धा तयार झालेला आहे मस्त. आणि कुकरची सुद्धा तीन शिट्ट्या झाल्या होत्या. मी गॅस बंद केला आहे. पूर्णपणे वाफ निघाल्यावरच मात्र कुकर उघडायचा आहे आपल्याला. इथे डाळ छान शिजली आहे, ती मी पळीने असं त्याला घोटून घेणार आहे. तुम्ही रवीने सुद्धा हिला घोटून घेऊ शकतात. यामध्ये एक कप इतकं मी गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकलं की ही डाळ छान मिळून येते. मस्त घोटली गेलेली आहे इथे डाळ. आता एका कढईमध्ये फोडणीसाठी तीन चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी फुललं की यामध्ये पाव चमचा आपल्याला मेथीचे दाणे, एक चमचा लसणाची पेस्ट टाकायची आहे, पाव चमचा हिंग आणि दहा ते बारा फ्रेश कढीपत्त्याची पानं टाकायची. यामुळे याला छान स्वाद येतो फोडणीला. याला छान आपण परतवून घेऊयात काही सेकंद. गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर आणि याला छान परतवून घ्यायचं आहे. जळू द्यायचा नाही आहे हा तडका आपल्याला. यामध्ये तयार करून घेतलेलं वरण टाकायचं आहे. एकदा याला ढवळून घेऊयात आणि साधारण आपल्याला एक पळी इतकं आपल्याला चिंचेचा गर टाकून घ्यायचा आहे. छोटे चमचे म्हणाल तर तीन ते चार चमचे आपल्याला यामध्ये चिंचेचा गर टाकायचा आहे. यामध्ये एक चमचा गोडा मसाला, आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि एक लिंबा एवढा आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ व चिंचेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात.
यामध्ये पुन्हा मी पाणी टाकलं आहे. एकूण तीन कप इतकं मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे. याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मंद आचेवर आता आपल्याला हे वरण एक आठ ते दहा मिनटासाठी उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त वरण उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये एक छोटी वाटी भरून किसून घेतलेलं खोबरं टाकलं आहे. सुकं खोबरं, ओलं खोबरं कुठलंही तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा दोन मिनिटासाठी आपल्याला हे वरण चांगलं उकळवून घ्यायचं आहे. छान कडासुद्धा आली, तुम्ही बघू शकतात वरणाला, म्हणजे आपलं वरण छान इथे उकळलेलं आहे. आता आपण ते भातासोबत सर्व करणार आहोत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा गोड आंबट चवीचं वरण किंवा चिंच गुळाचं आमटी. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.